श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा सव्वीस नोव्हेंबरला आलेली आहे चंपाषष्ठी आणि चंपाषष्ठी हा उत्सव खंडोबांच्या भक्तांसाठी मोठा उत्सव असतो. या चंपाषष्ठीच्या दिवशी नक्की काय करावं, काय करू नये, सगळ्यात महत्त्वाचं कुठल्या कुलधर्म कुळाचाराचं पालन व्हायला हवं, याचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी काय करावं, त्यांचं कुलदैवत खंडोबा नाही परंतु खंडोबाच्या भक्तीमध्येही त्यांना काही ना काहीतरी करण्याची इच्छा आहे तर त्यांनी काय करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओतून मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, मार्ग मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून मार्तंड भैरवांच्या अर्थात खंडोबांच्या षडरात्र उत्सवाला, ज्याला खंडोबांचं नवरात्र असं सुद्धा म्हटलं जातं, या उत्सवाला सुरुवात होते. यंदा हा उत्सव एक एकवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर खंडोबाचं नवरात्र असणार आहे, अर्थात खंडोबाचा षडरात्र उत्सव असणार आहे आणि सव्वीस नोव्हेंबरला आहे चंपाषष्ठी. पूर्वी मणी आणि मल्ल या दैत्यांनी लोकांचा खूप छळ केला होता, तेव्हा भगवान शिवशंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार धारण केला आणि दैत्यांशी मोठं युद्ध केलं. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा आणि हे युद्ध झालं होतं. चंपक वनातच मली मणिमल्ल दैत्याचा भगवान शिवशंकरांनी वध केला होता. तेव्हापासून ही षष्टी म्हणजे चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाऊ लागली. मणिमल्ल दैत्यांचा वध करणारे भगवान शिवशंकर म्हणून त्यांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराय अशा अनेक नावांनी ओळखलं जाऊ लागलं. पण एका अर्थाने हे शिवपूजाच आहे. अनेकांच्या घरी हा कुलाचार म्हणून केला जातो, पण तुम्हीसुद्धा चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांची पूजा नक्कीच करू शकता. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांचा महाअभिषेक युक्त षडोपचारे पूजा करून खंडोबांना महानैवेद्य दाखवतात. खंडोबांचं नवरात्र सुरू झाल्यापासून अर्थात खंडोबांचे नवरात्र ते चंपाषष्ठी या सहा दिवसाच्या काळामध्ये मल्हारी महात्म्य या ग्रंथाचं वाचन केलं जातं. देवापुढे अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. खंडेराय मणिमल्ल दैत्यावर विजय मिळवून ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने प्रकटले. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांच्या कुलधर्म कुलाचारामध्ये खंडोबांसाठी जागरण, त्याचबरोबर तळी भरणं असेही विधी करतात. बघा, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच यंदा एकवीस नोव्हेंबरला घटस्थापना झालेली आहे. त्यां ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या सगळ्यांकडे घटस्थापना होते. खंडोबांसाठी सहा दिवसांचे उपवाससुद्धा भाविक भक्त करतात आणि चंपाषष्ठीला हे उपवास सोडले जातात. खंडोबा ही रक्षण करणारी देवता आहे, त्यामुळेच खंडोबांची पूजा कुटुंबाच्या कल्याणासाठी विशेष महत्त्वाची ठरते. कुटुंबाची प्रगती व्हावी, कुटुंबात सगळ्यांना आरोग्य लाभावं, शेतीत भरभराट व्हावी यासाठी खंडोबांची पूजा केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी सूर्यपूजासुद्धा केली जाते. बघा, सकाळी उठून सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनारायणाला जल अर्पण करावं. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं, कुंकू, लाल फूल, अक्षदा टाकायच्या आणि हे पाणी सूर्यनारायणाला म्हणजे सूर्योदयाच्या वेळेला अर्पण करायचं. सूर्यपूजेचा हा सगळ्यात साधा सोपा मार्ग आहे. चंपाषष्ठीला सूर्यपूजा करण्याला सुद्धा महत्त्व आहे. चंपाषष्ठीला जो नैवेद्य खंडेरायांना दाखवला जातो त्यामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात असा मेनू असतो. त्यांच्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा कुलपरंपरा म्हणून दाखवला जातो. प्रत्येक भागातील प्रत्येक गावाकडची पद्धत ही वेगवेगळी असते, पण साधारण खंडेरायांच्या भक्तीत असणारा भक्तांचा भाव हा सारखाच असतो. खंडेरायांनी आपल्या कुटुंबांचे रक्षण करावं हीच त्यामागची भावना असते. तसेच चंपाषष्ठीला भगवान शिवशंकरांचं ध्यान केलं जातं, शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. यामध्ये दूध आणि गंगाजल भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण केलं जातं. जेजुरीला खंडोबाच्या मंदिरात शुद्ध चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. देवाला हळद, फळं, भाजीपाला अर्पण केला जातो. मोठी यात्राही भरते. खंडोबांच्या उपासनेमध्ये काही गोष्टींना महत्त्व आहे. जसं देवाला बेल आणि दवणा वाहिला जातो, देवाला झेंडूची फुलं प्रिय आहेत. त्याचबरोबर भंडारा, खंडोबांच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. आता बघा, चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, घटाचं विसर्जन कसं करावं, नैवेद्य काय दाखवावा, तळी भंडार कसा करावा, तळी कशी भरावी, ही संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, ही पूजा आपल्याला करायची आहे तर सकाळी सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ कपडे परिधान करा. नेहमीप्रमाणे आपल्याकडे घटस्थापना असेल, घटाची पूजा करून घ्यायची, पंचोपचार पूजा करा, हळद कुंकू अक्षदा फुलं व्हावी. त्यानंतर पिवळ्या फुलांची माळ घटाला अर्पण करावी. आपल्या देवघरातील सर्व जे देव आहेत त्यांचे तामना ते घ्यायचे, त्यांना शुद्ध जलाने पंचामृताने स्नान घालायचं. देवाच्या मूर्ती स्वच्छ पुसून घ्याव्या आणि त्या देवघरात पुन्हा ठेवून द्या. त्यांना गंध, हळद, कुंकू लावा. त्यानंतर आपण आता चंपाषष्ठीची पूजा सुरू करावी. बघा, ज्या ठिकाणी खंडोबा नवरात्रीची घटस्थापना केलेली असते त्या ठिकाणी फुलांचं निर्माल्य असतं, माळा असतील, हे निर्माल्य प्रथम काढून घ्या. पूजेची जागा स्वच्छ करा, आपल्या कपाळाला कुंकू लावा, महिलांनी हळद कुंकू लावावं. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. दिव्याला गंध, अक्षदा, फुलं व्हायची. त्यानंतर गणपती बाप्पांचे स्मरण करावं. आता आपण आपला खंडोबा महाराजांचा जो टाक असतो, कुलदेवतेचा जो टाक तामणात घ्यायचा, त्यावरती आपण अभिषेक करणार आहोत. तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक घ्यायचा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणा किंवा खंडोबा महाराजांचं ध्यान करा आणि टाकावरती एक पळी जल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. त्यानंतर एक पळी पंचामृत व्हायचं, परत एक पळी शुद्ध जल व्हायचं. मनामध्ये श्री मार्तंड भैरवाय नमः हा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर तुम्ही शुद्ध जलाने शिवमहिमा स्तोत्र किंवा श्रीसूक्त हे एक वेळा पठण करून किंवा श्रवण करून ते टाकावरती अभिषेक घालू शकता. हे शक्य नसेल तर तुम्ही फक्त अभिषेक करा. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा. आसन म्हणून चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती खंडोबा महाराजांच्या टाकाची स्थापना करावी. खंडोबा महाराजांना कापसाची वस्त्र अर्पण करावीत. त्यानंतर गंध लावावा, चंदन लावावा, हळदी कुंकू अक्षदा व्हाव्यात. खंडोबा महाराजांचा भंडारा म्हणजेच हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे हळद घ्या व्हावी. आता पूजेमध्ये आपण जो कलश मांडलेला आहे, घट असेल, अखंड दिवा असेल, या सर्वांची पंचोपचारे पूजा करायची. म्हणजेच त्यांना अक्षदा, फुलं व्हायची, हळदी कुंकू व्हायचं, धूप म्हणजे अगरबत्ती पूजेला ओवाळून घ्यायची. आपल्याकडे जर ड्युटी असेल तर ड्युटी प्रज्वलित करून घटाला ड्युटीने ओवाळावं. समजा ड्युटी नसेल तर आपण दिव्याने ओवाळायचं. शुद्ध तुपाच्या दिव्याने ओवाळा. त्यानंतर नैवेद्य या दिवशी पुरणपोळीचा दाखवावा. सोबतच एक विशिष्ट नैवेद्य दाखवला जातो, भाकरी आणि रोडगा. म्हणजेच एक काय तर बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं दूध टाकायचं, त्यामध्ये कांद्याची पात टाकायची आणि त्याची भाकरी बनवायची. सोबत वांग्याचं भरीत करावं. असा हा भरीत रोडग्याचा जो नैवेद्य असतो तो चंपाषष्ठीला खंडोबा महाराजांना दाखवला जातो, जो त्यांना अतिशय प्रिय आहे. सोबत पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावं. तसेच या दिवशी घोडा, कुत्रा आणि गाय यांना घास अवश्य द्यावा. त्यानंतर आरती करावी. गणपती बाप्पांची आरती, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती आणि भगवान शंकरांची आरती करावी. अशा पद्धतीने आरती केल्यानंतर आपण या पूजेची उत्तरपूजा म्हणजेच घटाचं विसर्जन करणार आहोत. प्रत्येकाच्या घरी घटस्थापनेची वेगळी पद्धत असते. काहीकडे धान्य पेरलं जातं, काहीकडे फक्त कलश मांडला जातो, काहीकडे देवघटी असतात म्हणजे टाक असतो, तर कलश घट, धान्य असेल तर धान्य, त्यानंतर कुलदेवतेचा टाक, या सर्वांवरती पुढील मंत्र म्हणून झाल्यावर अक्षदा व्हाव्यात. प्रथम घरातील सर्व सदस्यांनी आपल्या उजव्या हातामध्ये अक्षदा घ्याव्यात व पुढील मंत्र म्हणावा किंवा मग ऐकावा. यांतु देवंग सर्व पूजा मादाय वार्षिक इष्टकाम प्रसिद्धार्थ पुरा पुनरागमनाय पुनरागमनाय. आपल्या हातातील अक्षदा संपूर्ण पूजेवरती थोड्या थोड्या वाहून द्यायच्या. त्यानंतर घट जो असतो म्हणजेच आपला कलश थोडासा उत्तर दिशेला हलवायचा. घटाचे विसर्जन अशा पद्धतीने केल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला तळी भरावी. आता तळी कशी भरावी हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तळी भरण्यासाठी विधी असतो. तळी भरणं म्हणजे काय? एका तामणामध्ये विड्याची पानं, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरं हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट येळकोट असं मोठ्याने तीन वेळा म्हणत उचलायचा. नंतर दिवटी आणि बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करतात. चंपाषष्ठीच्या दिवशी काही गोष्टी मात्र चुकूनही करू नये. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, सात्विक आहार घ्यावा. घरात कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडणं, राग या गोष्टी चंपाषष्ठीच्या दिवशी अजिबात होऊ देऊ नयेत. कुठल्याही प्रकारची कटुता नात्यात आणि मनात येऊ देऊ नका. जर चंपाषष्ठीची ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आणि व्हिडिओ कसा आहे हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बघा, ही अत्यंत छोटीशी आणि महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.